नमस्कार, मी Durvankur Sarang. तर मित्रांनो, आज आपण जातोय दाभोळ खाडीमध्ये असणारा स्वयंभू चंडिका मंदिरामध्ये दर्शनाला. तर मित्रांनो, चला जाऊया. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत बाईकनी. तर आपल्याजवळ 4 बाईक आहेत, तर चला बाईकने जाऊया. आणि हे बघा माझे मित्र मित्रांनो, 10 जण आहोत आम्ही. तर चला निघूया चंडिका मातेच्या दर्शनाला. मित्रांनो, मातेच्या दर्शनाला तर निघालोच होतो, पण आलाय मित्रांनो पाऊस. तर मित्रांनो, आम्ही आहोत शेडमध्ये आहोत. तर शेडमध्ये आम्ही सगळी पोरं आहोत. तर पाऊस जायची वाट बघतोय, पाऊस गेला की आपण निघू. तर मित्रांनो, फायनली पाऊस गेला आणि आता आपण निघालोय मातेच्या दर्शनाला. तर मित्रांनो, चला भेटू तिकडे. मित्रांनो, आपण चंडिका मंदिरामध्ये पोहोचलोय आणि बघा गर्दी मित्रांनो, जास्त गर्दी नाही आहे, पण मित्रांनो आपला 1-2 तासामध्ये दर्शन होऊन जाईल. तर चला व्हिडिओ बनवून राहा. तर मित्रांनो, आपण चंडिका मातेच्या मुख्य द्वारावरती पोहोचलोय. आता मित्रांनो आपण दर्शन घेऊ थोड्या वेळात. तर मित्रांनो, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्ही इथनच दर्शन घ्या. तर मित्रांनो, आता आपण चंडिका मातेचं दर्शन वगैरे घेतलं, प्रसादी वगैरे घेतली आणि आता आपण आलोय गॉगल घ्यायला. गॉगल घेतोय मित्रांनो रात्री नाचायला. तर गॉगल वगैरे चॉईस करतो आणि तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हा गॉगल मी चॉईस केलाय. तर गॉगल कसा वाटतो तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मित्रांनो, आपली सगळी खरेदी करून झाली आणि आता आपण आलोय मित्रांनो दाभोलच्या जेटीवरती. तर मित्रांनो, दाभोलच्या जेटीवरती थोडा टाइम फिरलो वगैरे आणि आता आपण आलोय मिसल खायला. मिसल वगैरे खाल्ली आणि निघालोय घरी जायला. तर मित्रांनो, घरी जायला निघालोय आणि हे बघा आपल्या दाभोल खाडीच्या रोडवरचे खड्डे. मित्रांनो, खूप खड्डे आहेत. तर ही व्हिडिओ इतकी शेअर करा, इतकी शेअर करा की लवकरात लवकर खड्डे बुजले पाहिजे आणि रस्ते सुधारले पाहिजे. आणि मित्रांनो, हा बघा सौरभ दादा, सौरभ दादा सुद्धा आला होता चंडिकेला, दाखवायला नाही भेटला म्हणून आता दाखवतोय. तर आता मी आलोय घरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हक्काने कमेंट करा आणि इंस्टाला बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला भेटू अशाच व्हिडिओत.